Hello, hi friends, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या अ, चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की हा जो व्हिडिओ आहे ना तो स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि आपला व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर जर तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी रोज नवीन छान छान असे व्हिडिओज घेऊन येत आहे. आजही घेऊन आलेली आहे. पण तुम्ही म्हणत असाल हिचा चॅनल तर आहे रेसिपीचा, मग तुम्ही म्हणत असाल की हे काय बनवते, तर हे मी बनवत आहे अ, घरच्या घरी अ, म्हणजे एकदम नॅचरल असा साबण बनवत आहे. आधी पण मी तुम्हाला दोन व्हिडिओ शेअर केलेले आहेत. हा तिसरा व्हिडिओ आहे. तरी एक व्हिडिओ मी शेअर केलेला नाही. तर का? कारण काय होतं की म्हणजे एवढा वेळ भेटत नाहीये नाही का, की आता हे कसं झालंय की आता हे मी साबण बनवते ना, हे फक्त मी व्हिडिओ अ, YouTubeसाठी बनवला होता बरं का. पण आता हे लोकांना इतका साबण आवडायला लागलं, तर मी आता म्हणलं चला तुमच्याशी हे का शेअर का केले की ह्या साबणापासून फायदे काय काय आहेत. आता हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल. चला तर मग आपले हा व्हिडिओ आहे ना, तर आता मग स्टार्ट करूया. तर मी इथे घेतलेला आहे लिंबाचा पाला. लिंबाचा पाला भरपूर क्वांटिटीमध्ये घेतलेला आहे आणि तो पाला जे आहे आधी मी झटकून घेतलाय आणि नंतर मग काय केलं, त्याचे पूर्ण असं पानं जे आहेत ना साईडला काढून घेतलेत आणि पाला जे आहेत ना स्वच्छ पाण्याने एक ते दोन पाण्याने धुवून घेतलेत बरं का. कारण काय होतं त्याच्यावरती डस्ट असतात, जंतू वगैरे असतात, तर काय करायचे चेहऱ्यासाठी तर आपल्या अ, इजा होऊ शकतात ना. मग त्यासाठी ते पाला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतला. कोरफड पण धुवून घेतलेला आहे. मग त्याचे काटे जे आहेत ना ते साईडला काढून घेतलेत आणि नंतर मग मी काय केलं, त्याचे स्लाइस केलेत. मग छोटे-छोटे असे तुकडे करून घेतलेत आणि नंतर काय करायचंय आपल्याला, आणि इथं मी घेतलेला आहे तुळशीचे पानं, ते पण धुवून घेतलेत आणि थोडंसं मी अ, पेस्ट करून घेतली लिंबाचा पाला, कोरफड आणि नंतर मग काय केलं, थोडासा तुळशीचा पाला पाला जे आहे ना ते पण ॲड केलेलं आहे. ते त्याला पण स्वच्छ धुवून घेतले बरं का. आणि नंतर मग ते पेस्ट आहे आता एका बाउलमध्ये काढून घेतलंय. म्हणजे एका कपडा घ्यायचा आहे. आता हा कपडा मी काय केलंय साबणासाठीच खास बनवून म्हणजे ठेवलाय साईडला, की आता समजा बनवायचे असेल तर हा कपडा मी घेते. आणि हा कपडा जे आहे ना आता ह्याच्यामध्ये काय करायचं, पेस्ट ॲड करायची आहे आणि हे पूर्ण रस ह्याचा गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या ह्याचा अ, जी आहेत ना पाला वगैरे गेला नाही पाहिजे. त्यासाठी काय करायचं, पूर्ण रस चांगल्यापैकी पिळून घ्यायचा आहे.
आणि हे बघा, हे असं असतं, की ह्या जे आपण घरच्या घरी जे बनवतो ना, तर बिना केमिकलचे हे अ, म्हणजे प्रोडक्ट आहे बरं का. काय होतं, की आपल्या चेहऱ्यावरती दाब दाग, धब्बे, पिंपल्स वगैरे जे काही असतात ना, टॅनिंग वगैरे सगळं निघून जातात. आणि तुम्ही जरी हा डोक्याला साबण लावला, म्हणजे केसांना जरी लावला ना, तर तुमचे केस अजिबात चिकट होणार नाही. कारण आमच्या इथं जे अ, जे म्हणजे प्रत्येकजण वापरतं ना, तर त्यांचे हे रिझल्ट आहे, की मला केस डोक्याला आम्ही लावलं ना, तरी आमचे जे केस आहेत ना, मोकळे सुटसुटीत झाले होतात. कारण दुसऱ्या साबणाने कसं असतं, की केस चिकट होतात. पण ह्या साबणाने अजिबात केस वगैरे आहेत ना, चिकट झालेली नाहीये. चेहऱ्यावरती एक मऊसूतपणा येतो. आणि चेहरा असा नितळ होतो. म्हणजे चेहरा ना एकदम ग्लो अ, ग्लो होतो. म्हणजे खूप असं हे साबणापासून खूप असे फायदे आहेत बरं का. तर तुम्ही जर इथून समजा बनवले तर तुम्हाला हे स्व- आपोआप तुमचे रिझल्ट कळेल. तर आता इथं मी काय केलंय माहिती आहे का, साबणाचा बेस ऑनलाईन मागवला आहे. तर इथे काय केले, साबणाचा बेस जे आहे ना, तर आपण छोट्या-छोट्या अ, स्लाइसमध्ये कट करत आहोत, जेणेकरून आपल्या वितळ म्हणजे ज्यावेळेस आपण अ, वितळायला घेऊ ना, तर ते पटकन वितळल्या जाईल. त्यासाठी तुकडे हे जे छोटे-छोटे करायचे आहे. आणि इथं काय केलं होतं मग स्टार्टिंगला माहिती आहे का, मी YouTubeसाठी हा व्हिडिओ बनवला होता, म्हणजे YouTubeवरती टाकण्यासाठी. तर म्हणलं आणि इथं नंतर कसं चार पाच बनवले, तुम्हाला तर माहिती आहे आधी मी चार पाच बनवले, ते सगळे गेले माझे. आणि इथं प्रत्येकाने यूज केले, जे होते तेवढे सगळ्यांनी यूज केले, सगळ्यांना आवडले. मग आमच्या गल्लीत गोंधळ झाला बघा, <laughs> की असा कसा साबण बनवलाय, आम्हाला पण पाहिजे. म्हणलं ठीक आहे, देते ना बनवून म्हणलं. मग त्याच्यावरती म्हणजे दोन तीन ऑर्डर झाले. जवळपास पन्नास ते साठ माझे साबण बनवून झालेले आहे. आणि हा माझा अ, शायद हा तिसरा चौथा व्हिडिओ आहे. तर आता इथं मी काय केलंय माहिती आहे का, डबल बॉयलरमध्ये ना जे काही साबणाचा बेस आहे ना, ते चांगल्यापैकी वितळून घेतलाय. त्याचे अजिबात छोटे-छोटे तुकडे पण ठेवायचे नाहीत आणि डायरेक्ट गॅसवरती पण ठेवायचं नाही, कारण जळण्याची शक्यता असते. मग थोडंफार साबणामध्ये चेंजेस पण येईल, मग उपयोग होणार नाही ना. क्वालिटी कन्सिस्टन्सी पाहिजे ना आपल्या, त्यासाठी काय करायचं, डबल बॉयलरमध्येच हे आहे ना, तर साबणाचा बेस मेल्ट करून घ्यायचा आहे. तिथं मी काय केले, कॅप्सूल व्हिटॅमिन ईची गोळी घेतलेली आहे. तर ते जवळपास आता क्वांटिटी जास्त आहे म्हणल्यावरती आधी मी एकच यूज केली होती आणि आता इथं दोन गोळ्या मी घेतलेल्या आहे. आणि इथं मी सिरम सिरम म्हटलं तरी काही हरकत नाहीये. हे तर अ, केसांसाठी आणि अ, त्वचेसाठी जे आहेत ना, एकदम परफेक्ट आहे. आणि इथं काय केले मी जवळपास अ, तीस एम एल सांगितलं आहे त्याच्यावरती, तर इथे मी काय केले, वीस एम एलच मी इथं ॲड केलेलं आहे. आणि गुलाब पाणी आपल्या पद्धतीने तुम्ही कितीही घेऊ शकता. गुलाब पाणी तुम्हाला तर माहितीच आहे, अजिबात काही काहीच होत नाही. आता इथं मी काय करते माहिती आहे का, जे साचा मागवलेत ना, तर ते साच्यामध्ये फटाफट आहे ना, जे आपण अ, बनवून घेतले ना, ते काय करायचे पूर्ण असं एकसारखं चमच्याने भरायचं. डायरेक्टली तुम्हाला ओतायला प्रॉब्लेम होईल ना, तर मग एक चमचा घ्यायचा, चमच्याच्या साहाय्याने पूर्ण असं भरून फटाफट घेऊया.
आता आपल्या ह्याच्यामध्ये काय करायचं, साच्यामध्ये जेवढे बसतील ना तेवढे इथं मी बसवणार आहे आणि साबण जेवढे मोठे होतील तेवढे चांगले वाटतात ना. तर मोठे-मोठे साईजेस ठेवलेले आहे. मी काही कमी वगैरे ठेवलेले नाही. तुम्ही इथं पाहू शकता कशा प्रकारे इथं भरलेले आहे. आणि ह्याला ना जवळपास एक ते दीड तासच ठेवा, तो लगेचच साबण तयार होतो. अजिबात काही प्रॉब्लेमचं गोष्टच नाहीये. इथं माझं जवळपास एक दीड तास होऊन झाला. नंतर मी चेक केला तर ते रेडी झालेले होते. मग आता काय केलं माहिती आहे का, अ, दुसरा पेस्ट आहे ना, म्हणजे जी मी बनवलेला आहे ना साबणाचा बेस, ते अजून आणखीन आहे. तर त्यासाठी मी काय केले, बनवून अ, जेवढे होतील बसतील ना तेवढे बनवून घेतले. एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्याला हवेच्या ठिकाणी ठेवले, जेणेकरून त्याचं काय होईल, अ, गरम जे असतात ना ते थंड होतील आणि कडकपणा त्याला येईल. तर साबण बघा किती सुंदर दिसते का नाही आणि त्याचा कलर कुत म्हणजे की एकदम सुरेख दिसतोय का नाही. आता हे साबण आपण फटाफट काढून घेऊया आणि जे काही पेस्ट राहिलाय ना आपला, म्हणजे जे काही साबणाचा बेस राहिलाय ना, ते फटाफट आपल्या साच्यामध्ये ओतून घेऊया. आणि तुम्ही तर पाहत असाल की पण मला क्वांटिटी म्हणजे एकदा कमी पडली. म्हणजे कसं की आता हे माझं बजेट होतं वीस अ, वीस पर्यंत, तर ते वीस नाही झाले, सोळाच झाले. म्हणजे एक साचा माझा तसाच राहिला. तर अ, सगळं जे काही आहे ते पण माझ्या इथं भरून झालेलं आहे. आता ह्याला पण आपण काय करूया, एक ते दीड दोन तास आहे ना असं असंच ठेवूया, जेणेकरून गार होतील आणि आपलं साबण जे आहे पूर्णपणे सेट होतील. ते तर स्वतःवरती मी ट्राय केलेला आहे बघा. अजिबात व्हिडिओ स्किप केलेला नाही. तर तुमच्यासाठी जे काही आहे तर चेहरा वगैरे धुवून साबण कसा यूज करायचा ते पण इथं दाखवलेलं आहे. आणि हो, माझ्या चेहऱ्यावरती अजिबात मेकअप नाही हे तुम्हाला दिसूनच कळत असेल की अ, तोंड तसंच आहे माझं. पण अ, अजिबात चेहऱ्यावरती अ, अजिबात म्हणजे मेकअपचा हा विषय अजिबात नाहीये. तर हा साबण मी पूर्ण माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय केलाय, ट्राय केलेला आहे. कारण जेणेकरून पब्लिक जी आहे ना, तर फसले नाही पाहिजे. त्यासाठी मी काय केले, अ, स्वतःवरती ट्राय केला, नंतरच मी लोकांसाठी हे करते. कारण कोणालाही आपल्या थ्रू लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. त्यासाठी मी हे स्वतःवर ट्राय केला. रिझल्ट तर तुम्ही इथं पाहू शकता की कशाप्रकारे माझा रिझल्ट आलेला आहे. आणि चेहऱ्यावरती साबण पूर्ण अप्लाय केल्याच्यानंतर मी काय केलंय माहिती आहे का? तुमच्यासमोर इथं चेहरा धुतलेला आहे आणि चेहरा आणि मध्ये-मध्ये म- अ, म्हणजे मिस्टरांसोबत सोबत त्यांना बोलत होते, म्हणत होतं तेवढंच स्किप केलेलं आहे मी. आणि इथं तुम्ही पाहू शकता की चेहरा माझा कशाप्रकारे उज्जवळ झालेला आहे. आणि हो, खरंच हा साबण यूज केल्याने काय होतं माहिती आहे का, चेहऱ्यावरती डाग धब्बे अजिबात राहत नाही. चेहरा एकदम ग्लो होतो, मऊसूत होतो. केसांनाही तुम्ही जर हा साबण वापरला तर खरंच हा साबण खूप छान आहे. चला तर मग फायनली ही अ, आहे ना आपला आजचा साबण अ, साबणाचा व्हिडिओ एकदम पूर्ण झालेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते.